अरविंद सावंतांच्या प्रचाराला दहा वर्षापूर्वी सुरू झाला होता जनतेची कामं अरविंद सावंत यांनी केली आहेत बाबासाहेबांनी दिलेलं संविधान बदलण्याची भाषा भाजपकडून होणं हे देशासाठी घातक आहे भाजपासाठी एकच ओळ बरोबर आहे ज्यांनी दिली सात त्यांचाच केला घात भाजपा महाराष्ट्र विरोधी राहिलेला आहे विनायक राऊत चांगलं काम करताय जनता राऊतांसोबत उभी राहणार प्रचाराचा शुभारंभ दहा वर्षापूर्वी झाला होता जेव्हा ते प्रचाराला पहिले लागले होते आपल्याला आठवत असेल दोन हजार चौदा मध्ये पण जिंकून आणि एकोणीस मध्ये पण जिंकून त्यांनी जनतेची कामं केलेली आहेत जनताची कामं केलेली आहेत आज ज्या रस्त्यावर आपण उभे आहोत तिकडचं देखील एम पी लॅट फंड मधून हा रस्ता बनलेला आहे आज आपण गीतानगर ह्या आमच्या शाखेत आहोत आणि शाखा भेटी सुरू आहेत तुम्ही बघा दोन गोष्टी आहेत जे भाजप चुकून बोलून गेला आणि अनेक ठिकाणी बोलत आहे ए पहिली गोष्ट म्हणजे चार की पाच खासदार भाजपाचे किंवा उमेदवार असतात खासदार नाहीत उमेदवार आणि एक तर पंकजताई स्वतः हेच बोलले आहेत की चारसं पार आम्हाला करून द्या कारण त्यांना संविधान बदलायचं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते बदलायचं आहे हे देशासाठी घातक आहे आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवता येणार नाही भाजपावर दुसरी गोष्ट म्हणजे पियुष गोयल साहेबांनी सांगितलेलं आहे की मुंबईचा विकास म्हणजे स्लम फ्री मुंबई आणि स्लम फ्री मुंबई करत असताना त्यांना सगळे हे स्लम्स मिठा घरांमध्ये नेऊन सोडायचे आहेत तर आपण पाहत आहे की हे सगळं जे वातावरण आहे ते लोकांचं पहिले फेज की मतदान पे आजची आचारसंहिता सुरू तो आज मी बात नाही माहिती कार्यक्रम होता तिथे बाळासाहेब ठाकरे आणि आनंदी गांचा फोटो लावला नाही म्हणून गोंधळ निर्माण झालाय तसं एकत्र एकंदर मला वाटतं मिंदी गटाकडून काही अपेक्षित करू नाही आणि आपण जे भाजप पाहताय भाजपाने देखील जे मिंदी गटाला सीट आधी ऑफर केल्या होत्या त्याच्यातून बदल सुरू झालेत रत्नागिरी सिंधुदुर्ग आपण पहा किंवा सगळीकडेच पहा आणि नऊ मधून पाच बदलायला सांगितलं म्हणजे तुम्हाला सांगतो भाजप असेल मिंदेगड असेल त्यांच्यासाठी एकच ओळ बरोबर आहे ज्यांनी दिली साथ त्यांचाच केला त्यांनी घाती कधी तो व्हिडिओ देखील व्हायरल होतो आणि गीता गवळी नाही मी सांगतीच नाही म्हणजे गंमत बघा तुम्ही एक भाजपात आत्ता आत्ता आलेला माणूस सांगतोय की दुसऱ्याच माणसाला त्यांनी महापौर बनवायचं आहे मुख्य गोष्ट हीच आहे की आज नीमक भाजपा कार्यकर्ते बिचारे एवडे वर्ष आमले मेहनत के लिए आज नवीन जे भाजप मधे लोक आल सकले मैं कार्यकर्त्याल रत्ना भाजप ने जो मुंबई में आप देखा होगा तो चार उम्मीदवार जाहिर नहीं किए ये तो बात सीधी है क्योंकि मुंबई में सारे जो सर्विस है पूरा महाराष्ट्र भाजप के खिलाफ है भाजप एंटी महाराष्ट्र रहा है पिछले कई सालों में और पिछले ढाई सालों में तो देखा होगा काफी सारे यहाँ से इंडस्ट्रीज गुजरात लेके गए जॉब अपॉर्चुनिटीज़ गुजरात लेके गए ये एंटी मुंबई और एंटी महाराष्ट्र फेस जो है भाजपा का वो जनता के सामने आया है रत्नागिरी विनायक राउत नारायण राणी ने उम्मीदवार विनायक राउत साहब गे वर्ष तिथे खूब चांगल काम कर गली गली गावा गांव प्रत्येक सगळीकडे पाड्यांवर सगळ्या वस्त्यांमध्ये काम त्यांनी केलेलं आहे आणि महत्वाची गोष्ट जनता विनायक साहेबांसोबतच उभी राहणार आपण पाहिलं असेल महाराष्ट्रात एकंदर जी काय त्यांचं ते गठबंधन कुठचं आहे त्यांचं ते महायुती की काय बोलतात पण त्याच्यात ईडी आय टी सीबीआय आणि मग गट आणि अजून दोन लोकांना सामावून घेणं हे भाजपसाठी कठीण चाललंय मला वाटतं आपण पाहिलं असेल यांचं काम बघून भाजपा आणि मिंदे गट अजूनही विचार करते की कोण नक्की इथे येऊ शकतं कारण मुंबई आणि महाराष्ट्र जरी हे गद्दार आमदार खोकेने विकत घेतले असतील तरी मुंबई महाराष्ट्र कधीही असं होणार नाही मुंबई महाराष्ट्र आपण पाहतोय स्वतःच्या स्वाभिमानासाठी लढत आहे दिल्ली समोर झुकणार नाही आणि हे वातावरण असत असताना आपण पाहिलं असेल भाजपाकडून असेल मिंदी गटांकडून असेल कोणी उभारायला तयार नाहीये उनकी शिवसेना नहीं है उनकी गद्दार उनको ज्यादा गँग दीजिए मला वाटतं आपण हेच विचारायला पाहिजे की याच्यातून आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुढे चाळीस गद्दारांचं फ्युचर काय कारण ची कितीची यादी त्यांनी जाहीर केली होती त्याच्यातून पाच तर बदलायला सांगितलेत असं झालं असेल तर चाळीस गद्दारांचं काय होईल हे त्यांनी विचार करा वो? लोकनायक न्यूज